भारतीय क्रिकेटपटू युझवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा यांनी अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अफवांना आणि गॉसिप्सला पूर्णविराम देत कायदेशीररित्या एकमेकांशी घटस्फोट घेतलाय. घटस्फोट घेण्यासाठीची पूर्ण प्रक्रिया न्यायालयामध्ये पार पडली. चहल आणि धनश्री या दोघांनीही मुंबईतील वांद्रे इथल्या फॅमिली कोर्टामध्ये घटस्फोटासाठी अर्ज केला होता. युझवेंद्र चहल आणि धनश्रीला आज घटस्फोटाचे कागदपत्र मिळाले. मात्र आता धनश्रीला मिळणाऱ्या पोटगीबाबत नवीनच चर्चांना उधाण आलं आहे. माहितीनुसार धनश्रीला 60 कोटी रुपयांची पोटगी मिळू शकते, पण अजून तरी याबाबत कोणतीही ठोस बातमी समोर आलेली नाही. पोटगी कशी ठरते आणि त्यात कोणकोणत्या गोष्टींचा विचार केला जातो याबाबत अनेक जणांना संभ्रम असतो आणि ही प्रक्रिया फार गुंतागुंतीची सुद्धा आहे, कारण घटस्फोट घेणाऱ्या प्रत्येक जोडप्याची आर्थिक आणि सामाजिक स्थिती आणि कारणं ही वेगवेगळी असतात. तर मग जाणून घेऊया भारतामध्ये घटस्फोटानंतर पोटगी कशी ठरवली जाते. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयानुसार पतीच्या एकूण पगाराच्या 25% रक्कम पत्नीला मासिक पोटगी म्हणून देणं योग्य मानलं जातं. पण ही रक्कम प्रत्येक प्रकरणाच्या परिस्थितीनुसार आणि गांभीर्य लक्षात घेऊनच ठरवली जाते. भारतीय क्रिकेटर युजवेंद्र चहलची एकूण संपत्ती ही सुमारे 45 कोटी एवढी आहे. त्याचं उत्पन्न क्रिकेट करार, IPL आणि ब्रँड एन्डॉर्समेंट मधून येत असतं. रिपोर्ट्सनुसार धनश्री वर्माची एकूण संपत्ती ही 25 कोटी रुपये आहे. आता धनश्रीची ब्रँड प्रमोशन आणि टीव्ही रियालिटी शो मधून चांगली कमाई होते. शिवाय युजवेंद्र चहलची नाव जोडलं गेल्यानंतर धनश्रीची लोकप्रियता सोशल मीडियावर आणखीनच वाढली आहे आणि बातम्यांमधून सुद्धा ती लोकप्रिय झाली. यामध्ये तिने एका क्रिकेटरशी लग्न केलं हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा मानला जातोय. घटस्फोटानंतर पत्नीला दिलेली पोटगीची रक्कम अनेक कायदेशीर आणि आर्थिक घटकांवर अवलंबून असते. भारतात हिंदू विवाह कायदा 1955 आणि विशेष विवाह कायदा 1954 अंतर्गत पोटगी दिली जाते, तर मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारशी कायद्यांमध्येही स्वतंत्र तरतुदी उपलब्ध आहेत. जर पोटगी एकरकमी दिली असेल तर त्यासाठी कोणतीही निश्चित रक्कम मांडली जात नाही, परंतु सामान्यतः ती पतीच्या एकूण मालमत्तेच्या 1 ते 5 किंवा 1 ते 3 एवढी असू शकते. पोटगीची रक्कम ठरवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पती पत्नीचं उत्पन्न. जर पतीचे उत्पन्न जास्त असेल आणि पत्नीचं उत्पन्न हे शाश्वत नसेल तर पोटगीची रक्कम वाढवली जाऊ शकते. लग्नाचा कालावधी जितका जास्त असतो तितकी पोटगी मिळण्याची शक्यता जास्त असते. साधारणपणे 10 वर्षांपेक्षा जास्त काळ टिकणाऱ्या विवाहांमध्ये जास्त पोटगी दिली जाते. जर पत्नी स्वतः कमवती आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल आणि चांगली कमाई करत असेल तर पोटगीची रक्कम कमी केली जाऊ शकते किंवा तिला पोटगी दिली जाऊ शकत नाही. त्याचबरोबर पत्नी बेरोजगार असल्यास तिला अधिक आर्थिक मदत दिली जाते. जर पतीवर पालक, मुलं किंवा इतर कायदेशीर जबाबदाऱ्या असतील तर न्यायालय या पैलूंचा सुद्धा विचार करतं. विवाहादरम्यान स्त्रीचं जीवनमान कोणत्या दर्जाचं होतं आणि घटस्फोटानंतर समान राहणीमानाचा दर्जा राखण्यासाठी तिला किती रक्कम द्यावी लागेल हे न्यायालय पाहतं. अनेक वेळा पती पत्नी परस्पर संमतीने पोटगीची रक्कम ठरवतात. जर करार न्याय्य असेल तर न्यायालयामध्ये ते मान्य होतं. पोटगीची रक्कम प्रत्येक केसमध्ये बदलली जाते आणि कोर्ट त्यावर निर्णय घेण्यासाठी अनेक घटकांचा आणि पैलूंचा विचार करतं.
घटस्फोटानंतर प्रत्येक महिलेला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित ठेवणं हाच पोटगीचा उद्देश आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.